पटापट लाईव्ह होऊन जा सगळे लाडक्या बहिणी. ठीक आहे, चला. 75,000 लाडकीच्या घरात चारचाकी वाहन आहे फक्त पुण्यामध्ये. अशा शहरात किती लाडकी बहीण असतील वेगवेगळ्या शहरात, म्हणजे लक्षात असू द्या, जो 2100 रुपये तुम्हाला येणार आहे त्याच्यासाठी सगळी तरतूद आहे. आणि ज्या महिला अपात्रच आहेत तरीही त्यांनी लाभ घेतलेला आहे, त्या आता साधारणतः फक्त पुणे जिल्ह्यामध्ये म्हटलं तर 75,000 लाडकी त्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे आणि त्यांनी आतापर्यंत सरकारचे एकूण 7 हप्ते उचललेले आहेत. तर बघूया टोटल आजच्या माहितीमध्ये की लाडक्या बहिणीमध्ये किती लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्याकडे या अटीमध्ये बसत नाही आहेत तरीही त्यांनी सरकारचा लाभ घेतलेला आहे. ठीक आहे, चला तर बघूया. 75,000 लाडकीच्या घरात चारचाकी वाहन आहे ज्यांना 8वा हप्ता जमा होणार नाही. ठीक आहे, चला. आणि तुम्ही नवीन असाल चॅनलला पहिलं पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या सगळ्या ग्रुपवर शेअरसुद्धा करून द्या. इथे जर पाहिलं तर या महिलांना आता योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या महिला याचा अर्थ कोणत्या महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यात आता इथून पुढे पैसे ते येणार नाही, कोणत्या महिलांची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघूया कोणत्या महिला आहेत. चला तर बघा, त्यामध्ये तुमचा नंबर आहे का, तुमचा जिल्हा कुठला आहे त्याची एक कमेंट करा पटकन सगळ्यांनी, तुमचा जिल्हा कुठला आहे. आता लाईव्ह येण्या संदर्भामध्ये, कारण ही प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे म्हणून लाईव्ह आलेला आहे. अजून भरपूर आहे. फक्त ज्ञानेश्वर दादा, हे फक्त पुणे जिल्ह्यामध्ये आहे, ह्या फक्त पुणे जिल्ह्यातल्या महिला आहेत ज्या महिलांना आता योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त कोणता जिल्हा आहे? पुणे जिल्हा आहे. बाकी सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. हां, फक्त पुणे जिल्ह्यात 75,000 महिला, अशा किती महिला असणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे. चला, दीपक साबळे राळे काय राळेरास उत्तर सोलापूरमध्ये माझ्याकडे कोणतंही वाहन नाही आहे. ओके, येतील. आणि तुम्हाला आता सरकारने अजून सोपं केलं, तुमचं खूप मोठ्या प्रमाणात सोपं केलं. काय काय सोपं केलं ते पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. हां, तपासणीचं काम वेगाने सुरू आहे. महिलांना योजनेतून वगळण्याचा निर्णय घेतला आहे. तर लाडकी बहीण योजना पुण्यात 75,000 म्हणजे 75,000 किती टोटल 75,000 ज्या महिला आहेत त्यांच्याकडे फोर व्हीलर सापडलेली आहे किंवा आहे अशी माहिती मिळाली आणि त्यांनी लाडक्या बहिणीचे एकूण 7 हप्ते उचललेले आहे. मग कोणकोणत्या महिला आहेत तर बघा, 75,000 ज्या महिला आहेत महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत महिला लाभार्थ्यांची पडताळणी मोहीम सुरू आहे आणि या मोहिमेच्या अंतर्गत जर पाहिलं असेल तुम्ही टोटल महिला बघा, लाभ घेणाऱ्या महिलांच्या घराघरात जाऊन प्रशासन सद्यस्थिती काय आहे, सत्यस्थिती काय आहे जाणून घेणार आहे. खास करून ज्या चारचाकी वाहन असलेल्या महिला आहेत त्यांची मोठ्या प्रमाणात सध्या त्याला चौकशी केली जाणार आहे, पडताळणी केली जाणार आहे आणि जागेवरच त्यांना अपात्र केले जाणार आहे. महिला व बालकल्याण विभागाने या संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. चारचाकी वाहन असलेल्या महिलांना योजनेतून वगळण्याचा मोठा निर्णय त्यांचा झाला. आता संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. हां, त्यात ज्ञानेश्वर दादा भरपूर महिला आहेत ज्यांनी त्या ठिकाणी सरकारी नोकरी त्यांच्या घरात सदस्य असताना फॉर्म भरला आहे, त्यांचीसुद्धा इथून पुढं ही जी पडताळणी खूप काटेकोरपणे होणार आहे. पुणे जिल्ह्यातून एक मोठी माहिती समोर आली की प्राथमिक माहितीनुसार पुण्यातील 75,000 अधिक महिला आहेत, लाभार्थीकडे चारचाकी वाहन आहे, ज्यामुळे महिलांना आता योजनेचा लाभ मिळणार. म्हणजे तुमचा 8वा हप्ता आता यांना मिळणार. पैसे वसूल केले जाणार नाहीत बरं का, परंतु इथून पुढे जे कुठले तुम्हाला पैसे मिळणार आहेत ते मिळणार आहेत, लक्षात असू द्या. म्हणजे तुमचा 8वा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. राज्य सरकारने परिवहन विभागाकडून सुद्धा ही माहिती मागवलेली आहे की कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन आहे का. महिला लाभार्थ्याच्या याद्या मागून त्या संदर्भात जिल्हाधिकारी पाठवल्या आहेत आणि यादीनुसार प्रशासन त्यावर तपासणी करणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तसेच राज्यातील एकूण 21 ते 65 वय असलेल्या महिलांना योजनेचा लाभ दिला जातो, परंतु त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असू नये. या योजनेच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या महिलांची यादी आता समोर तयार झालेली आहे. महिला बाल विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी अधिकाऱ्याशी ऑनलाईन बैठक घेऊन चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांच्या तपासणीचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आता तपासणीचं काम वेगाने सुरू झालेलं आहे. आणि माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घे खऱ्या गरजू महिला आहेत. बघा, इथं सगळ्यात महत्त्वाचं माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खऱ्या ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना खरंच या पैशाची गरज आहे, अशा महिला बाजूलाच राहिल्या, दुसऱ्याच महिला योजनेचा लाभ घ्यायला या लाभार्थ्यांना मिळाला पाहिजे. यासाठी प्रशासनाने कडक पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. शासनाने हा निर्णय घेणे आवश्यक होते, जेणेकरून फक्त योग्य पात्र महिलांनाच लाभ मिळावा आणि या योजनेचं राज्यातील गरीब महिलांना लाभ देण्याचं जे काही उद्दिष्ट सरकारचं होतं ते उद्दिष्ट सरकारचं साध्य व्हावं म्हणून आता मोठ्या प्रमाणात तुमची पडताळणीची प्रक्रिया आहे ती होणार आहे, होत आहे आणि चालू आहे. तुम्हाला उद्यापासून सगळीकडे पाहायला मिळेल, सगळ्या खेडेगावामध्ये, शहरामध्ये, वार्ड ठिकाणी अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका यांना या ठिकाणी कामाला बहुतेक लावले जाणार आहे. अंगणवाडी ताई तर फिक्सच आहे. बघा, एकट्या पुण्यामध्ये जर पाहिलं तर 75 बोगस लाडके आहेत. किती? एकट्या पुण्यामध्ये 75,000 नुसत्या बोगस लाडके. कुठे? फक्त कुठं आहे? पुण्यातलं, फक्त पुणे जिल्हा. मग इतर 36 जिल्हे आहेत, पुणे सोडला तर 35 जिल्हे आहेत, मग किती महिला निघतील बघा. कारधारक 75,000 ज्या काय भगिनी आहेत त्या अपात्र आहेत. त्यापैकी लाभ मिळाला ज्या बहिणी आहेत ते 20,89,946 महिलांनी तिथं काय घेतलाय, लाभ घेतलेला आहे. 20,89,946. लाडक्या बहिणीच्या ज्या कुठल्या महिला आहेत तर त्याचा लाडकीचा हप्ता आता बंद केला जाणार आहे. पुण्यात एकूण अर्ज 21,11,991 आले होते आणि त्यामध्ये 75,000 ज्या लाडक्या बहिणी आहेत ह्या आता ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्या अपात्र होणार आहेत. आणि अंगणवाडी सेविका बहिणीच्या घरी जाऊन करणारे पडताळणी. आता तुमच्या सगळ्या महिलांच्या घरी तुमच्या प्रत्येक गावातल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या अंगणवाडी सेविका आता तुमचं येऊन तिथं व्हेरिफिकेशन करणार आहे. तुमच्या गावात येऊन काय करणार आहेत, त्या व्हेरिफिकेशन करणार आहेत. अंगणवाडी सेविका असतील त्यांना मदतनीस करणाऱ्या त्या मदतनीस त्यासुद्धा असणार आहे. आणि ज्यांना खरंच जरूरत आहे, ज्यांची खरंच त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीची पात्र आहे, त्या सगळ्या पात्र महिलांना पैसे जमा होतील या महिन्याच्या एंडिंगपर्यंत, फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत सगळे. आता मला सांगा, अंगणवाडी सेविका सगळ्या गावामध्ये आहे, अशा सेविका प्रत्येक शहराच ठिकाणी आहे. म्हणजे तुमचं गाव असेल, शहर असेल, सगळ्या ठिकाणी ही प्रक्रिया त्यांना जे काही काम आहे ते वाटून दिलं जाणार आहे आणि या महिन्याच्या एंडिंगपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ज्या ज्या महिलांची प्रक्रिया पूर्ण झाली त्यांना 8 हप्ता पटपट जमा होणार आहे आणि 14 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत महिलांना ज्या पात्र आहेत, रेशन कार्ड पिवळा आहे, रेशन कार्ड केशरी आहे, त्या सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहे, सगळ्या येणार आहे, काळजी करू नका. या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, खूप महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत देतो. त्यासोबत उद्या तुम्हाला एक प्रश्नावली दिली जाणार आहे, ती प्रश्नावली मी तुम्हाला उद्या घेणार आहे. त्या प्रश्नावर तुमच्या घरात जर आलं कोणी घरामध्ये ही माहिती विचार लाडकी बहीणची महिलांपर्यंत, तर नेमकं काय सांगायचं त्यांना, ती सगळी माहिती तुम्हाला मी उद्याच्याला देणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांना हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत तुमच्या ओळखीच्या ग्रुपवर, सगळ्या सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुण्यात 75 बोगस लाडके आहेत, तर इतर जिल्ह्यामध्ये किती बोगस लाडके असू शकतात ही पण खूप महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, चला थांबतोय मी. गुड नाईट सर्वांना. लक्षात असतं ही खूप महत्त्वाची माहिती होती ज्यामुळे मला लाईव्ह यावं लागलं. ठीक आहे, थांबतोय आणि लाईक करून द्या सर्वांनी, लाईक करा, शेअर करा, नवीन सबस्क्राईब सबस्क्राईब.